नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत शेवलांची भाजी. आता तुम्ही बोलत असाल, विचार करत असाल की शेवलांची भाजीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहे, तर परत का व्हिडिओ बनवत आहे? तर कारण असं आहे की लास्ट टाइम आपण जी शेवलांची भाजीची व्हिडिओ बनवली होती ती आपण चुलीवरती बनवली होती, मा-, मातीच्या भांड्यात. जर आता तुम्ही समजा सगळ्यांना चुलीवर पॉसिबल नाही, तर मग ते पण विचार करतील की मग आम्ही गॅसवर कशी बनवणार, तर मग गॅसवर कशी बनवायची, भांड्यात बनवायची किंवा, अ, कुकरच्या भांड्यात बनवायची. तर मग त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले. तर आज आपण करणार आहोत कुकरमध्ये, कुकरमधली शेवलांची भाजी. आता सिटीमधले लोक विचार करतील की आम्ही चुलीवर तर बनवू नाही शकत, त्यांच्यासाठी खास ही व्हिडिओ आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, सगळ्यांच्या कमेंटला मी नक्की रिप्लाय करेल. तर नक्की तुम्ही भरघोस कमेंट करून सपोर्ट करा. तुमच्या एक कमेंटने आम्हाला नवीन व्हिडिओ बनवायचं प्रोत्साहन भेटतं. तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. चला वेळ न घालवता व्हिडिओकडे वळूया. तर मित्रांनो हे बघा, कुकरच्या भांड्यात जर तुम्ही बघाल तर हे आपण शेवलं कापून ठेवलेले आहेत. हे आपण शेवलं पूर्ण साफ करून, हे बघा साफ करून कापून ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवून वगैरे. ह्याचा फक्त वरचा कव्हर काढायचा असतो आणि मग बाकी भाजी कापून घ्यायची असते. तरी आपण कापून घेतलेली आहे चांगली आणि आज भरपूर भेटलेले आपल्याला, जसे लास्ट व्हिडिओमध्ये भेटलेली तशीच आपल्याला भेटलेली आहे परत एकदा. ह्याच्यामध्ये लागणारं साहित्य आहे कांदा, आला लसूण मिरचीची पेस्ट आणि ही आपली काकर जी मी तुम्हाला सांगितलेली आहे, काकरांची पेस्ट आहे. तर मग चला, आणि बाकी मसाले वगैरे ह्याच्यासाठी लागणार, मसाले तेल आपले जे नॉर्मल असतात तेच. तर चला आता रेसिपीला चालू करूया. पहिला तर आता ह्याच्यात आपण टाकणार कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकणार आपण. बारीक चिरलेला कांदा टाकल्यावर आपण त्याच्यात टाकणार आला लसूण आणि मिरचीची पेस्ट. तुम्ही बारीक वाटण करून घेतला ना तरी पण चालेल, फक्त ती एकदम बारीक झाली पाहिजे. आता आपण ह्याच्यात ॲड करणार काकरांची पेस्ट. हे बघा काकरांची पेस्ट आपण ह्याच्यात ॲड केली. आता ह्याच्यात आपण सगळे आपले मसाले, हळद, मीठ, मसाला, गरम मसाला जे काय ते ॲड करूया. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला, दोन चम्मच धनाजिरा पावडर, हे दोन चम्मच आपण टाकले, आणि पाव चम्मच हिंग आणि आपला घरगुती मसाला. घरगुती मसाला आपण आपल्या अंदाजाने टाकायचा आहे, म्हणजे आता तुमचा मसाला जसं तिखट असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता, त्या अंदाजाने मी ॲड केलं. ह्याच्यात अजून मीठ आपण ॲड करणार, मीठ आपण चवीपुरतं ॲड करूया.
सगळे मसाले ॲड करून झाल्यावरती आपण ह्याच्यात तेल ॲड करणार. तेल आपण जवळजवळ आठ ते दहा मापटे तेल ॲड करणार ह्याच्यामध्ये. तांबे आपण पाणी ॲड करणार ह्याच्यामध्ये. एक तांबे आपण पाणी ॲड करूया. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाला की आपण गॅस ऑन करू. आणि ह्याच्यासाठी आपल्याला जवळजवळ सात ते आठ, आठ ते दहा शिट्या घ्यायला लागतील. चेक करायला लागेल आपल्याला शिजले की नाही, पण कमीत कमी आठ शिट्या म्हणजे आठ ते दहा शिट्या तुम्हाला घ्यायला लागतील ही भाजी पूर्णपणे शिजायला. तर मित्रांनो, आता मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवली होती चुलीवरच्या शेवलांच्या भाजीची, पण आता खास जे सिटीमध्ये राहतात, ज्यांना चुलीवरती पॉसिबल नाही किंवा ज्यांच्याकडे चूल नाही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ बनवतोय. तर त्यांनी नक्की कमेंट करून मला सांगा की भाजी कशी झाली. कारण कुकर मच्छी मला नाही वाटत, म्हणजे अजून तरी मला काय आयडिया नाही की कोणी बनवले नाही बनवले, बट आपण बनवले कुकर मच्छी, त्याच्यामुळे नक्की कमेंट करून सांगा की भाजीला चव कशी येते. चला आता मस्त मिक्स करून घेतलेले आपण, एकदम लाल कलर आलाय आणि मस्त झणझणीत ही भाजी होणार आहे. म्हणजे भाजीला चव म्हणजे ना एकदम मटणासारखी चव येते. तर चला आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि आपल्याला कमीत कमी आठ ते दहा शिट्या घ्यायच्या आहेत. तर आता झाकण लावून घेऊया. मित्रांनो, ह्याच्यात आपल्याला जो सु सुका खोबरा आहे ना ते भाजून त्याचं वाटण ह्याच्यात ॲड करायचं आहे. कमीत कमी एक वाटीचं आपल्याला वाटण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस लावलेला आहे, एकदा मिक्स करून घेऊ आणि मग मिक्स करून घेतला की आपण झाकण लावून देऊ आणि मग शिट्या घेऊ. तर मित्रांनो, या शेवलाची भाजी म्हणजे ना ही वर्षातनं फक्त पाऊस पडला ना की ही भाजी उगवते. आणि ही भाजी जवळजवळ म्हणजे माझ्या मते तरी सात ते आठ वेळा, सात ते आठ दिवस ही मेनली भाजी येते. आणि मार्केटमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल, अशा जुड्या विकायला असतात. आणि या भाजीचे खूप पौष्टिक तत्व पण आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याला मिनरल्स भेटतात, परत antioxidants, vitamin B twelve, vitamin D, हे सगळे आपल्याला आणि बरेच बरेच विटॅमिन्स आणि मिनरल्स ह्याच्यामध्ये आपल्याला भेटतात. आणि पोटासाठी पण खूप चांगली आहे, म्हणजे खूप पोटाचे विकार वगैरे पण ह्याच्यामध्ये दूर होतात. तर नक्की तुम्ही पण ही भाजी ट्राय करा. आपण आता भाजी शिजवायला ठेवते, आठ ते दहा शिट्या झाल्या की आपण ती भाजी चेक करणार शिजले की नाही, आणि मी तुम्हाला टेस्ट पण सांगतो की कशी झालेली आहे कुकर मच्छी भाजी. मित्रांनो, सात ते आठ शिट्ट्यांनंतर भाजी आपली बघा एकदम वजरीसारखी तयार झाली आणि वास पण वजरीसारखा येतोय. आता ह्याच्यात आपण आपला गरम मसाला ॲड करणार आणि कोथिंबीर ॲड करणार आणि मिक्स करून घेऊया. आता मित्रांनो भाजी बघा मस्त शिजलेली आहे. हा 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 काय भारी दिसते बघा, एकदम वजरीसारखी झालेली आहे. तर मित्रांनो आपली भाजी रेडी तर झालेली आहे, पण आता हिला थंड करून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो डब्यामध्ये भरून. एकदम वजरीसारखी दिसते बघा, भारी एकदम टेस्टी फुल. मित्रांनो भाजी मस्तपैकी थंड झालेली आहे, तर चला बघूया टेस्ट करून कशी लागते. मस्त झाले, परफेक्ट शिजले, डबल शिजवायची काय गरज नाही. म्हणजे प्रॉपर तुम्ही सात ते आठ शिट्या घ्या, म्हणजे प्रॉपर शिजेल आणि चव तर एकदम वजडीसारखीच लागते. बादशाह आहे, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही भाजी बनवलीत असाल तर. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.
विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला.